तुमच्या प्रयत्नातून 5 बसेस मिळाल्यात आणि तुम्ही प्रवास करत असताना आपलं कसं वाटतंय तुम्हाला आज?
आज आपल्या सांगोला आगाराला 5 नवीन चांगल्या अत्यंत अद्ययावत अशा ST bus मिळालेल्या आहेत. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं जे स्वप्न आहे की ST आगार आणि सर्व बसेस या जनतेला वापरण्यासाठी आधुनिक मिळाल्या पाहिजे, त्यांच्या सर्व सोयी या अत्याधुनिक झाल्या पाहिजेत. त्यातील एक पहिला टप्पा परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक यांनी 5 लालपरी बसेस देऊन आज सांगोला तालुक्यात एक नवीन आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. या महायुतीच्या सरकारला सांगोला तालुक्यातील जनता मनापासून धन्यवाद देते.
जनतेला आनंद झालेला आहे. अतिशय चांगल्या अशा BS4च्या बसेस आहेत, BS6च्या बसेस आहेत, तर अजून या बसेस उपलब्ध होतील असं वाटतंय.
एकूण आपण 20 बसेसची मागणी केलेली आहे. पहिला 5चा टप्पा आला आहे, लवकर दुसरा 5चा टप्पा येईल आणि टप्प्याटप्प्यानं आपण 20ची आपली मागणी पूर्ण करू असा मला विश्वास आहे.
हॅलो. महाराष्ट्र कामगार संघटना सांगोला आगार त्या वतीनं त्यांचा सत्कार समारंभ होत आहे.
सगळे समोर सगळे
तसेच जे मित्र
सहर्ष असं स्वागत आहे.
लोकप्रिय आमदार माननीय शहाजीबापू पाटील.
अनेक व्यक्ती असतात.
सत्कार होत आहे. याच्यानंतर
आपल्या ST डेपोमध्ये दुहेरी कार्यक्रम पार पाडण्याचा आपल्या सगळ्याला योग आलेला आहे. एका बाजूला ज्यांनी आपल्या तालुक्याची, आपल्या ST डेपोची चांगली सेवा केली, ते तुमचे 4 सहकारी आज सेवानिवृत्त होत आहेत. सुनील बुरंजे वाहतूक नियंत्रक, श्री अशोक कदम वाहक, सतीश रोकडे वाहक, रमेश माने चालक, या चारही जणाला उद्या निवृत्त यांना माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जीवनात एखादा आपण प्रामाणिकपणे काम करत करत अनेक कालखंड आपला गेलेला असतो. अनेक आपल्या बुद्धीला, आपल्या शरीराला एक सवय लागलेली असते की आपण ड्युटीवर किती वाजता जाणार आहे, किती वाजता परत येणार आहे. आणि कळत न कळत आपलं शरीरच एक यंत्र बनत गेलेलं असतं आणि ते आपल्याला यंत्राप्रमाणे कर्तव्यासाठी चालवावं लागत असतं. आज या चारही लोकांनी आपल्या सांगोला तालुक्याच्या जनतेची चांगल्या पद्धतीनं सेवा केली, त्याबद्दल त्यांना माझं मनापासून मी धन्यवाद देतो. या ठिकाणी सांगोला तालुका आणि ST हे एक अतूट नातं आहे. आपण दुष्काळी खोऱ्यातले हळूहळू टप्प्याने गेल्या 25 वर्षात आपल्या तालुक्याची सर्व दिशेनं वेगळ्या पद्धतीनं प्रगती होत चाललेली आहे. 100% जिरायतातून सध्या आपण टप्प्या टप्प्या टप्प्यानं बागायतामध्ये येत चाललो आहोत. दुसऱ्या बाजूला अनेक पिकं आपल्या हाताला अशी लागली सुदैवानं परमेश्वराच्या कृपेनं, मग ते डाळिंब असो, बोर असो, टरबूज असो, कलिंगड असो, अशा अनेक नवीन पिकाच्या वाहनामुळे गेल्या 25-30 वर्षात तालुक्यात एक आर्थिक व्यवस्था वेगळ्या दिशेनं धावताना आपल्याला दिसलेली आहे. परंतु हा दुष्काळाचा तालुका याची जाणीव ठेवून सांगोला ST आगारनं एक वेगळं कर्तव्य कायम बजावलेलं आहे. माझ्या कॉलेजच्या जीवनापासून मी हे बघत आलेलो आहे. अनेक वेळा वेगवेगळ्या मागण्यांसाठी STचे अनेक आंदोलनं पार पडलेली आहेत.
इंटकचे नेते तात्यासाहेब भिंगारदिवे विट्याचे, त्यांचा तर ST कामगारांच्या संपूर्ण महाराष्ट्रभर एक दबदबा होता. त्यांनी विट्यातनं जरी आदेश दिला तर नांदेड जिल्हा सगळा एका क्षणात एसट्या बंद जागच्या जागा व्हायच्या. एवढा ते त्यांनी कामगारांसाठी STच्या काम केलेलं होतं. जिल्हा महिना महिना बंद राहिला, पंढरपूरचा डेपो 15 दिवस 3 आठवडे बंद राहिले. सांगोला आगारानं कायम अशी भूमिका घेतली की आंदोलनाला पाठिंबा म्हणून 2 ते 3 तास एसट्या फक्त बंद ठेवल्या आणि एसट्या कायम चालू ठेवून जनतेची सेवा केली. हे या डेपोचं सगळ्यात मोठं वेगळं वैशिष्ट्य. कारण या काम करणाऱ्या कामगारांना या ठिकाणी तो वाहक असो, चालक असो, नियंत्रक असो किंवा गाड्या दुरुस्त करणारा हेल्पर असो त्या ठिकाणचा आपला, ह्या सगळ्याला जाणीव होती या तालुक्यात कुणाकडे वाहन नाही. एक परिस्थिती अशी आपल्या तालुक्यातली होती, एखादी दुसरी जीप कुणाच्या तर नावावर असायची. सगळ्या तालुक्यात मिळून फार झालं तर 300 ते 400 मोटरसायकली असतील तालुक्यात मिळून. माझ्या हायस्कूल जीवनात तर महूद भागात 7 ते 8च मोटरसायकली होत्या आणि जो मोटरसायकलचा मालक तो प्रचंड श्रीमंत मानला जायचा. आता परिस्थिती बदल झालेली आहे. भंगी सुद्धा संडास साफ करायला मोटरसायकलवरनं येतोय, संडास साफ करतो घराकडे जातोय. कारण मोटरसायकलवाल्याचं काय आता कौतुक कुठं राहिलं नाही, गाडीवाल्यांचंही राहिलं नाही. वर्षाला गाड्या बदलत्या ती तरी त्याला कोण अभिनंदन करायचं जात नाही. एवढी परिस्थिती अशी वेगात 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 आपली पुढे निघून गेली. परंतु या प्रसंगानं तुम्हा सगळ्या सर्व कामगारांचं आणि निवृत्त होणाऱ्यांचे सगळ्यांचं पोफळे साहेब तुमचंही मनापासून अभिनंदन करतो. ही परंपरा सांगोला तालुका आगाराची कायमस्वरूपी पुढे तुम्ही चालू ठेवा. तुमच्या प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी या ठिकाणी सदैव शहाजी पाटील याची तुम्ही जाणीव ठेवा आणि STच्या प्रत्येक गोष्टीत मी सातत्यानं लक्ष देत आलेलो आहे. आज सुदैवानं हे खातं शिवसेनेकडे आहे आणि एक अतिशय कर्तृत्ववान असे मंत्री प्रताप सरनाईक जे एकनाथ शिंदे साहेबांचे अतिशय विश्वासू सहकारी आहेत, त्यांच्याकडे हे खातं जाणीवपूर्वक देण्यात आलेलं आहे. एकनाथजी शिंदे साहेबांचं उपमुख्यमंत्र्यांचं आपल्या एक स्वप्न आहे.
की खेड्यापाड्यातल्या माणसांसाठी, सामान्य जनतेसाठी एसटीचं आगार हेच विमानतळ आहे त्याचं. आणि जर विमानतळावर एवढ्या सुंदर, एवढ्या मोठ्या सुखसोयी मिळत आहेत आणि आमचा मात्र या ठिकाणचा सर्वसामान्य माणूस अजूनही मोकळ्या मोडलेल्या बाकडावर बसून एसटीची वाट बघतोय, ढेकणाला त्याला सामोरं जावं लागते. परिस्थिती आजही आहे. ही सगळी परिस्थिती आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राची बदलायची आहे. मी तुम्हाला आज ऐकताना थोडं तुम्हा सर्वांना आश्चर्य वाटेल, पण येत्या 4 वर्षात महाराष्ट्रातलं प्रत्येक ST आगार हे विमानतळासारखं सुसज्ज झालेलं तुम्हाला दिसेल. हा संकल्प शिंदे साहेबांचा आणि तो पूर्ण झाल्याशिवाय राहणार. त्याची सुरुवात म्हणून या सगळ्या डेपोना लालपरी देण्याचं, ह्या एसट्या देण्याचं सुरू झालं आहे. आज 10 गाड्या प्रत्येकाला देण्याचं धोरण आहे. आपण 20 गाड्या मागितल्या आहेत. आपली अडचण त्यांना सांगितलेली आहे की आतापर्यंत आम्हाला दर डेपोला एसट्या बदलून मिळाल्या, पण माझ्या डेपोत अजूनही 30-30 वर्षापूर्वीची गाडी आहे, तीच नीट करून कशी तरी आमचे कामगार त्या ठिकाणी वापरत आहेत. त्यामुळं आपण 20चा कोटा माहीत आहे. पहिला 5 हप्ता आला, तिथेही भांडण मोठं आहे. प्रत्येक आमदार ह्या लाल परीवर सध्या टपून बसलेला आहे आणि आपापल्या तालुक्याला गाड्या लवकर घेण्याचा प्रयत्न करतोय. मी रफिकभाई स्वतः जाऊन बॉम्बे सेंट्रलला भेटलो. साहेब नव्हते, महाजन साहेब होते. महाजन साहेबाकडे चहा पाणी घेऊन तिथं व्यवस्थित सांगून आपला पवारच गाड्या वाटणार आहेत कोल्हापूरचा. पवारला सांगितलं, तू काय कर, 2 दिवसात माझा कोटा तेवढा पूर्ण करायला लागतो. आज आपल्याला गाड्या ह्या मिळाल्या. मी मुंबईने येण्या अगोदरच गाड्या निघालेला मला फोन आला. आज दुसरा टप्पाही जास्तीत जास्त लवकर आपण मिळवू. तुम्हा सर्वांसाठी आणि तालुक्याच्या जनतेसाठी हे स्वप्न आहे. जगासाठी कसलंही विमान आहे, इंडिगोचं विमान असो ना तर किंगफिशरचं, आपल्याला देणं घेणं काय. आमच्यासारख्याला सुद्धा कधी तर कुणी तिकीट काढलं तर विमानात बसायला मिळतंय, नाहीतर आम्ही तर त्या भानगडीत कशाला पडतो. पण काढलं कुणी जर नाही म्हणत ना, काढ काढ म्हणतो, जाऊ विमानात तर विमानात जाऊ. हे आपलं विमानच आहे आता, पोपळेच आहे. आमच्या गरिबाचं विमान आहे. विमानात बसलेल्या भावनेतून लोक या चांगल्या सुंदर गाड्यातनी प्रवास उद्या करतील. हा एक आपल्या तालुक्याच्या जनतेच्या दिशेने एक आनंदाचा क्षण आहे. तुम्ही सर्वांनी आजपर्यंत चांगलं काम केले. किरकोळ मतभेद हे प्रत्येक डेपो चालत असतात.
ST आगार ही वेगळा आहे. ह्याला कारण कसं असतं, 20-25 माणसांना ड्युटी असते, 20-25 माणसं रिकामी बसलेली असते. ती रिकामा बसलेल्याला काय करमत नाही की काय तर कुरापत काढल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं कुठला जगातला जरी डेपो मॅनेजर या इंद्राला जरी खाली बोलवून तू काम कर म्हणलं त्याची सुद्धा नाराजी होणार आहे, हे आम्हाला जाणीव आहे. परंतु आलेल्या प्रत्येक डेपो मॅनेजरला सहकार्य करून मी या ठिकाणी आमदार असो किंवा नसो सातत्यानं सहकार्य या भावनेतून काम केलेलं आहे. पुढे अशा पद्धतीने काम करेन. पुन्हा या माझ्या 4 सहकारी मित्रांना मनापासून धन्यवाद देतो. जरी तुम्ही निवृत्त झाला तरी STकडं मायेनं ममतेनंच या आगाराकडं तुम्ही बघावं. अडीअडचणीत कधी बोलवलं तरी यायला तुम्ही नाही म्हणू नका. आणि घरी आता निवृत्त झालाय, वेळ भरपूर शिल्लक राहिलेला आहे. शक्यतो आमच्या वहिनीला समाधान देण्याचं जगा, नाही तर वेळ मिळाला म्हणून दररोज घरात भांडणं काढत काय बसू नका. एवढं तुम्हाला चौघालाही सांगतो. तुमच्या घरातली तक्रार माझ्याकडे आली तर पुन्हा तुम्हाला चाकावर मी बसवल्याशिवाय राहायचो नाही. पुन्हा तुम्हाला 2-2 वर्षे ड्युटीची ऑर्डर घेऊन इथून इथं कामाला लावतो. घरात सुखानं राहावं तुम्ही, एवढ्या शुभेच्छा देतो. आणि तुम्हा सगळ्यांना सांगतो, कुटुंब असते.